आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदर तालुक्यातील भिवरी या ठिकाणी असणाऱ्या हॉटेल निसर्ग या ठिकाणी भिवडी येथील कैलास वांडेकर यांच्यावर झालेल्या खुनी हल्ल्याच्या निषेधार्थ भिवडी ग्रामस्थांनी शेकडोंच्या संख्येने मोर्चा काढत सासवड येथील तहसील, पोलीस स्टेशन, नगरपालिका यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात भिवडी येथील रहिवासी कैलास वांडेकर यांच्यावर दिनांक अकरा जानेवारी रोजी सायंकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान मौजे भिवरी येथील हॉटेल निसर्गवर दरोडा टाकून आमच्या गावचे हॉटेल व्यावसायिक कैलास वांडेकर यांच्यावर कायदा हातात घेऊन जबरी खुनी हल्ला केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांची प्रकृती खूप गंभीर झालेली आहे. यातील आरोपींना तीन दिवस उलटूनही अद्याप अटक झालेली नाही. त्यांना तात्काळ अटक करावी, अन्यथा दोन दिवसामध्ये सासवड पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून ठिय्या आंदोलन करू असे निवेदनात म्हटले आहे. तर सासवड नगर परिषदेला दिलेल्या निवेदनात सासवड येथील दत्तनगर झोपडीमध्ये अवैध धंदे चालणारे तात्काळ बंद करावेत, गुन्हेगारी प्रवृत्ती असलेल्या नागरिकांवर कारवाई करावी व झोपडपट्टीही हटवावी असे निवेदनात म्हटले आहे. या गुन्ह्यातील आरोपींवर जर अनेक गुन्हे असतील तर त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करणार असल्याचे पोलीस उपविभागीय अधिकारी तानाजी बर्डे यांनी यावेळी सांगितले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष बाळासाहेब भिंताडे, शहाजी गायकवाड, विठ्ठल मोकाशी, राहुल गायकवाड, उमेश गायकवाड, मनोज शिंदे, आबा मोकाशी, सचिन मोकाशी यांच्यासह शेकडो नागरिक उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
कोयता गँग होते ना पुंगळ्या त्या आमच्या पोरांनी त्यांना
सर, आम्ही आज निवेदन दिलं.
हो, ते पकडून आणलेले आणून
पकडून इथं आणून दिलेत. म्हणजे आमचं सहकार्य असतं काय सांगतो तुम्हाला. आता आमच्या गावातला
नाही, आपल्याकडे असं जर कोण असेल कृपया माहिती द्या, त्याच्यामध्ये त्याला उचलून आणून त्याचा परफेक्ट कार्यक्रम करतो आम्ही. Don't worry.
बरं का साहेब, हा मुलगा आहे ना हल्ला झालेला, कधी कोणाच्या वाटेत सुद्धा गेलेला नाही, शिवी नाही बोलत.
नाही, इनोसंट आहे.
एकदम साधा सरळ मार्गी माणूस,
ऐका, मी मी स्वतः स्पॉटला गेलो होतो, तिकडून मांढरदेवीवरून येऊन मी चौकशी केली, सगळी फुटेज पाहिलेले आहेत मी.
गरीब पोरग एकदम गरीब.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये असं काही कोणी ठरवून किंवा असं केल्यासारखं ते वाटत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ज्या ज्याला मार लागलेला आहे किंवा ज्याला ज्याला तो त्या भांडणामध्ये जखमी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बोलताय ते शंभर टक्के तथ्य आहे की त्याचं काही कुणाशी पूर्वाश्रमीचं वैर वगैरे असं काहीच नाही वाटत.
हम्म. अजिबात नाही, गावात बी नाही साहेब,
नाही ना, मग तेच आम-
आणि
व्यवसाय कुठंच नाही
आम्हाला तेच खटाकतंय की बाबा
काही संबंध नाही.
हा चांगल्या माणसावर असं
हा
ती आली गेली आणि अर्ध दांड बिंड सगळं बघितलं, नवीन
होऊ नये.
एखादा
पोरं दांड बिंड आहे.
साहेब मारू द्या, पण प्राणघातक हल्ला एवढा करायचा म्हणजे एवढं सिरियसली एवढी गोष्ट झाली
त्या क्षेत्रातला माणूस असता तर
नाही नाही,
म्हणजे काय?
आम्ही समजू शकलो असतो, बा जाऊ द्या.
नाही मारू द्या तरी कशाला काय मोगलाई मारतोय तुम्ही, कुणाला मारायचा काय विषय?
नाही नाही, पण मारणारा मामूली कारणावर मारू द्या, पण एवढं जीव जाईपर्यंत मारायचं म्हणजे हे.
थोडक्यात डॉक्टरांचं म्हणणं आलं अजून थोडं लागलं असतं तो मेला बी असता.
भिवडी गावातील सर्व तरुण या ठिकाणी उपस्थित आहेत. उपस्थित राहण्याच्या पाठीमागचं प्रमुख कारण असं आहे की भिवरी गावामध्ये निसर्ग हॉटेल व्यवसाय करणारा आमचा एक तरुण कैलास वांडेकर याच्यावर खुनी हल्ला प्रकरण झालेलं आहे एक तीन दिवसापूर्वी. त्यामधील आरोपी अजूनही कुठल्या प्रकारे अटक नसल्यामुळं आज आम्ही पोलीस स्टेशनला येऊन थोडं समस्त भिवडी ग्रामस्थांच्या वतीने एक निवेदन दिलेलं आहे की बाबा यांना सगळ्या जी ही दहशत गाजवणारी कोयता गँग आहे यांना अटक व्हावी आणि त्यांना त्यांच्या ह्याच्याप्रमाणे कलम लावावी. तर त्या इथल्या पोलीस स्टेशनच्या पी आय साहेबांनी जी जी कलमं लावता येईल ती ती कलमं लावलेली आहेत, त्यांचं सहकार्य आहेत, परंतु ती मुलं लवकर अटक करून त्यांना मोक्या अंतर्गत त्यांना त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी सर्व ग्रामस्थांची विनंती आहे. त्याच्याकरता आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन त्यांचा त्या मुलांचा निषेध करतो.
इथं अन्याय होतो त्यावेळेस भिवडी गाव सर्वप्रथम तालुक्यातनं पुढे येतं. त्याचप्रमाणे आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये ही कोयता गँग आणि झोपडपट्टी आणि इतर जे बाहेरची लोक येऊन जे त्रास देतात तालुक्यातल्या लोकांना, त्याच्यावर कारवाईची मागणी करण्यासाठी समस्त भिवडीकर सर्वप्रथम पुढे आलेले आहेत व त्यांनी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. ज्याप्रमाणे रोड रोमियोचा पाठीमागच्या काळात पोलीस स्टेशनला सहकार्य करून भिवडी गावाने बंदोबस्त केला, त्याचप्रमाणे तालुक्यात जे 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 हे लोक त्रास देत आहेत यांचा जर पोलीस स्टेशनने लवकरात लवकर बंदोबस्त नाही केला तर भिवडी गाव संपूर्ण त्या लोकांचा योग्य वेळी असा स- स- समाचार घेऊन त्यांचा बंदोबस्त करेल व तालुक्याला जो ही जी कीड लागलेली आहे गुन्हेगाराची स- गुन्हेगार आणि स- सर्वसामान्य लोकांना त्रास देण्याची, ही मोडून काढण्यासाठी भिवडी गाव सर्व सर्वात प्रथम पहिले बंड करेल.